तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण अशा एका गोष्टीबद्दल बोलणार आहोत जे आपल्या स्वयंपाकघरात रोज वापरली जाते आणि जिच्याशिवाय जेवणाची चवच लागत नाही, ते म्हणजे मीठ. आणि हेच मीठ ज्यामुळे जेवण स्वादिष्ट बनतं, ते आपल्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं का? जास्त मीठ खाल्ल्याने खरंच रक्तदाब वाढतो का? हा प्रश्न अनेकांच्या मनात असतो आणि याबद्दल अनेक गैरसमज सुद्धा आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या प्रश्नाचं अगदी सोप्या भाषेत वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून सखोल उत्तर देणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात तुम्हाला तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतील आणि तुमच्या मनात असलेले गैरसमज दूर होतील. चला तर मग वेळ न घालवता विषयाला सुरुवात करूया. मित्रांनो, मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड. आपल्या शरीरातील अनेक कार्यासाठी सोडियम आवश्यक आहे. हे स्नायूच्या कार्यासाठी, नसांच्या संदेशवहनासाठी आणि शरीरातील द्रव पदार्थाचं संतुलन राखण्यासाठी महत्त्वाचं आहे. पण कोणतीही गोष्ट अति झाली की ती हानिकारक ठरते आणि मिठाच्या बाबतीत हेच खरं आहे. मित्रांनो, यामागे एक सोपं आणि महत्त्वाचं विज्ञान आहे. जेव्हा आपण जास्त मीठ खातो तेव्हा आपल्या शरीरात सोडियमचं प्रमाण वाढतं. हे जास्त सोडियम शरीरातील पेशींमधून पाणी खेचून आणतं आणि रक्तभिसरण संस्थेमध्ये म्हणजेच रक्तवाहिन्यांमध्ये साठवतं. यामुळे रक्ताचं प्रमाण वाढतं. मित्रांनो, विचार करा, जर एका पाईपमधून कमी पाणी जात असेल आणि अचानक जास्त पाणी जाऊ लागलं तर पाईपवर ताण येतो ना, तसंच काहीसं आपल्या रक्तवाहिन्यांसोबत होतं. रक्ताचं प्रमाण वाढल्यामुळे रक्तवाहिन्यांवरती जास्त दाब येतो, यामुळे रक्तदाब वाढतो. मित्रांनो, हा वाढलेला रक्तदाब उच्च रक्तदाब म्हणजेच हाय ब्लड प्रेशर किंवा hypertension म्हणून ओळखला जातो. सुरुवातीला उच्च रक्तदाबाची कोणतीही लक्षणे जाणवत नाही, पण हळूहळू शरीराच्या महत्त्वाच्या अवयवांना ते नुकसान पोहोचवतात, जसे की हृदय, किडनी, मेंदू आणि डोळे. यामुळे हृदयविकाराचा झटका, स्ट्रोक, किडनी निकामी होणे आणि दृष्टी जाणे यासारख्या गंभीर समस्या सुद्धा उद्भवतात. मित्रांनो, प्रत्येक जण मिठाला सारखाच प्रतिसाद देतो का? तर या प्रश्नाचं उत्तर नाही. प्रत्येक व्यक्ती मिठाला सारखाच प्रतिसाद देत नाही. काही लोकांना मीठ संवेदनशील म्हणतात, म्हणजे त्यांच्या शरीरावर मिठाचा परिणाम जास्त होतो आणि त्यांचा रक्तदाब लवकर वाढतो. तर काही लोक मीठ प्रतिरोधक असतात, म्हणजे त्यांच्यावर मिठाचा फारसा परिणाम होत नाही, पण हे कोणालाही आधीपासून माहीत नसतं. त्यामुळे जास्त मीठ खाणे प्रत्येकासाठी धोकादायक ठरू शकते. मित्रांनो, अमेरिकन हार्ट असोसिएशन आणि वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजेच WHO यासारख्या जागतिक आरोग्य संस्थांनी कमी मीठ खाण्याची शिफारस केली आहे. WHOच्या मते प्रौढ व्यक्तींनी दिवसातून 5 ग्रामपेक्षा म्हणजेच 1 चमच्यापेक्षा कमी मीठ खावे, ज्यामध्ये प्रक्रिया केलेले पदार्थामधील मिठांचाही समावेश आहे. भारतात सरासरी व्यक्ती दिवसाला सुमारे 10 ते 12 ग्रॅम मीठ खातो. ते शिफारस केलेल्या प्रमाणापेक्षा दुप्पट आहे.
मित्रांनो, आता असा प्रश्न विचारला जातो की फक्त जेवणात वरून मीठ खाणेच धोकादायक आहे का? नाही, फक्त वरून मीठ खाणे धोकादायक नाही, तर आपल्या आहारात लपलेले मीठ जास्त धोकादायक असते. प्रक्रिया केलेले पदार्थ जसे की पॅक केलेले चिप्स, बिस्किटे, स्नॅक्स, इन्स्टंट नूडल्स, सॉस, आचार, पॅक केलेले सूप आणि फास्ट फूडमध्ये खूप जास्त प्रमाणात मीठ असते. मित्रांनो, आपल्याला हे कळत नाही आणि आपण खूप जास्त मीठ खातो. म्हणूनच आपल्या आहारामध्ये कोणते पदार्थ जास्त प्रमाणात आहेत याकडे लक्ष देणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, न्यू इंग्लंड जर्नल ऑफ मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या अभ्यासात असे दिसून आले आहे की सोडियम सेवन कमी केल्यामुळे जगभरात हृदयविकार आणि स्ट्रोकमुळे होणारे मृत्यू लक्षणीयरित्या कमी होऊ शकतात. हा अभ्यास स्पष्टपणे दर्शवतो की मिठाचा आपल्या आरोग्यावर किती गंभीर परिणाम होतो. मित्रांनो, आता आपण आयुर्वेद मिठाबद्दल नेमकं काय सांगतो ते थोडक्यात जाणून घेऊया. मित्रांनो, आयुर्वेदानुसार मीठ हे षट रसापैकी म्हणजे 6 रसापैकी एक आहे. मिठाला लवण रस असे म्हणतात. आयुर्वेद असं म्हणतो की मीठ हे शरीरातील अग्नी वाढवते, पचन सुधारते आणि शरीरातील दोष म्हणजे वात, पित्त, कफ संतुलित करण्यास मदत करते, पण तेही मर्यादित प्रमाणात. अति प्रमाणात मीठ खाल्ल्याने पित्त वाढते, ज्यामुळे उष्णता वाढते आणि रक्त दूषित होऊ शकते. दीर्घकाळ जास्त मीठ खाल्ल्याने रक्तक्रोप म्हणजे रक्त दूषित होणे आणि रक्तचाप म्हणजे रक्तदाब वाढतो असे आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे. त्यामुळे आयुर्वेदातही मिठाचे सेवन संयमित ठेवण्याचा सल्ला दिला जातो. मित्रांनो, फक्त रक्तदाब वाढणे इतकंच नाही तर जास्त मीठ खाल्ल्याने इतरही अनेक समस्या उद्भवू शकतात. शरीरात पाणी साठणे, ज्यामुळे सूज येते, विशेषतः पायांवर आणि चेहऱ्यांवरती. दुसरा परिणाम म्हणजे किडनीवरती ताण येतो. जास्त मिठामुळे किडनीला अतिरिक्त काम करावं लागतं, ज्यामुळे किडनीच्या आजाराचा धोका वाढतो. मित्रांनो, हाडांचे आरोग्य. जास्त मीठ खाल्ल्याने शरीरातील कॅल्शियम बाहेर पडतं, ज्यामुळे हाडे कमकुवत होऊन ऑस्टिओपोरोसिसचा धोका वाढतो. यानंतर आहे पोटाचा कर्करोग. मित्रांनो, काही अभ्यासकांनी जास्त मीठ खाणे आणि पोटाच्या कर्करोगामध्ये संबंध दर्शवलेला आहे. मित्रांनो, आता असाही प्रश्न विचारला जातो की मीठ कमी करण्याच्या काही सोप्या टिप्स सांगा. मित्रांनो, त्यातील पहिली टिप्स सांगायची झाली तर प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा. पॅक केलेले चिप्स, नूडल्स, सॉस, सूप आणि फास्ट फूड शक्य तितके कमी खा. त्याऐवजी ताजे घरगुती पदार्थ खा. घरी जेवण बनवा. मित्रांनो, जेव्हा तुम्ही घरी जेवण बनवता तेव्हा मिठाचे प्रमाण तुमच्या नियंत्रणात असते. सुरुवातीला थोडं कमी मीठ घालून जेवण बनवा आणि हळूहळू त्याची सवय लावून घ्या. नैसर्गिक मसाल्यांचा वापर करा. मिठाऐवजी जेवणाला चव देण्यासाठी आले, लसूण, कांदा, लिंबू, कोथिंबीर, पुदिना, काळी मिरी, मिरची यासारख्या नैसर्गिक मसाल्यांचा आणि हळदचा वापर करा. यामुळे जेवणाची चवही वाढेल आणि आरोग्यही सुधारेल. लेबल लावा. तुम्ही खरेदी करत असलेल्या खाद्यपदार्थाच्या पाकिटावरील न्यूट्रिशन लेबल वाचा. त्यात सोडियमचे प्रमाण किती आहे ते तपासा. कमी सोडियम किंवा सोडियम फ्री पदार्थ निवडा.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेवताना वरून मीठ घेण्याची सवय सोडा. भाज्या आणि ताजे फळे खा. मित्रांनो, ताजे फळे आणि भाज्यांमध्ये सोडियम कमी आणि पोटॅशियम जास्त असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवण्यात मदत करते. एक आंतरराष्ट्रीय जर्नलमध्ये म्हणजेच जर्नल ऑफ ह्युमन हायपरटेन्शनमध्ये प्रकाशित झालेल्या एका रिव्ह्यूमध्ये असे म्हटले आहे की मिठाचे सेवन कमी केल्याने उच्च रक्तदाब असलेल्या लोकांचा रक्तदाब प्रभावीपणे कमी होतो आणि ज्यांना उच्च रक्तदाब नाही त्यांच्यात तो टाळण्यास मदत होते. मित्रांनो, हे वैज्ञानिक पुरावे स्पष्टपणे दर्शवितात की मिठाचा आपल्या रक्तदाबाशी किती जवळचा संबंध आहे. मित्रांनो, जास्त मीठ खाल्ल्याने खरंच रक्तदाब वाढतो हे आता तुम्हाला स्पष्ट झाले असेल. हे केवळ विज्ञानच नाही तर आपला आयुर्वेदही सांगतो. आपल्या शरीरात मिठाची गरज आहे, पण ती खूप कमी प्रमाणात. आपल्या जिभेचे चोचले पुरवताना आपण आपल्या आरोग्याशी खेळू नये. लहान मुलांनाही जास्त मीठ देणे टाळा, कारण त्यांच्यातही रक्तदाबाची समस्या उद्भवू शकते. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही त्याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale पुन्हा तुम्हाला भेटेन याच चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.